सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. अखिल भारतीय आदिवासी सेनेचे संस्थापक प्रमुख दीना उघाडे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनाद्वारे अनेक मागण्या मांडण्यात आलेल्या आहेत. त्यातील काही प्रमुख मागण्यांवर एक नजर टाकूयात. भारत देशाचे संविधान आणि राज्यघटना सुरक्षित ठेवण्यात यावी. महाराष्ट्रात Mumbai दादर रेल्वे स्थानकाचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टर्मिनल्स नामांतरण करण्यात यावे. भारतात आणि महाराष्ट्रात कोणत्याही क्षेत्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विधानसभा, लोकसभा निवडणुका या बॅलेट पेपरवरच घेण्यात याव्यात. ईव्हीएम मशीन बंद करण्यात यावे. महाराष्ट्रात बीड, परभणी जिल्ह्यासारखी पुनरावृत्ती नाशिक जिल्ह्यात घडता कामा नये. तसेच मोबाईल फोनवर जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यांवर तात्काळ त्या त्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात यावे. समृद्धी महामार्गासह प्रकल्पात भूसंपादित केलेल्या जमीनदारांची नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी. सरकारी, निमसरकारी, खासगी, सहकारी क्षेत्रात सुशिक्षित, अशिक्षित, महिला, पुरुष, तरुणांना रोजगार दिलाच पाहिजे, अशा काही मागण्या यावेळी मांडण्यात आलेल्या आहेत. दरम्यान या सर्व संदर्भात दीना उघाडे यांनी आपले मत व्यक्त केले आहे.
नाशिक शहरातील सर्व शासकीय कार्यालयावरचं जे लक्षवेधी निदर्शन होते त्या अनुषंगाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि इतर जिल्ह्याच्या सर्व संबंधित पदाधिकाऱ्यांना माननीय जिल्हाधिकारी साहेब नाशिक यांच्यामार्फत आम्ही लेखी मागणी निवेदन दिलेलं आहे. यामध्ये सध्या स्थितीत महाराष्ट्राचा ढासळता कायदा सुव्यवस्था लक्षात घेऊन फोनवर धमकी देणाऱ्या गुन्हेगारांवरती ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. अतिक्रमित वनजमिनी कायम झाल्या पाहिजे नावावरती, त्याप्रमाणे वनजमिनी वैती करणाऱ्यांच्या नावे कायम झाल्या पाहिजे. वनमजुरांना कायम सेवेत घेतलं पाहिजे, महिलांवरती अत्याचार थांबले पाहिजेत. अशा विविध स्वरूपाच्या मागण्या ज्या आहेत त्या आज आम्ही या लक्षवेधी निदर्शनाद्वारे माननीय जिल्हाधिकारी साहेब नाशिक यांना सादर केलेलं आहे.
दरम्यान या आंदोलनाप्रसंगी दशरथ वडतेले, जगन जोशी, तुळशीराम गवळी, सपना करंजकर, सोमनाथ चौधरी, मंगला राऊत, राजाराम ठाकरे, पंढरीनाथ गावित, जयश्री जाधव, कचरू फारसे, कारभारी गिरे, शरद गायकवाड, सोमा अगविले, अनुसया अगविले, सविता मोरे, सागर गायकवाड, अशोक सोनवणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.